सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. तर श्री कृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीस कशी साजरी करायची, पूजा, नैवेद्य, आरती, मंत्र, सेवा काय करावी रात्री बारा वाजता, त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक आईने रात्री बारा वाजता कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता घरात या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. मुलांना आरोग्य लाभेल, यश लाभेल, कीर्ती लाभेल आणि अखंड श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची तुमच्या घरावर, लेकरा बाळांवर अखंड कृपा राहील असा एक दिवा जरूर लावा. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी श्री कृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. तर तिथी प्रारंभ होणार आहे रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी. पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ही कृष्ण जन्माष्टमीची तिथी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सोळा ऑगस्ट शनिवार रोजी रात्री नऊ वाजता ही तिथी संपणार आहे. पण उदय तिथीनुसार रात्री बारा वाजता दुसरा दिवस सुरू होतो, प्रारंभ होतो दुसऱ्या दिवसाला. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला रात्री बारा वाजेनंतरच श्रीकृष्ण जन्माष्टमी पंधरा तारखेला रात्री बारा वाजेनंतरच श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि सोळा तारखेला गोपाळकाला म्हणजे दहीहंडीचा हा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. सर्व महिलांना कळालं असेल, ज्या महिला उपवास करता, आपण सर्वच महिला ग श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आपल्या लेकरा बाळांसाठी, आपल्या घरादारासाठी, आपलं घर गोकुळ होण्यासाठी आपण उपवास करत असतो श्रीकृष्ण जयंतीचा. तर उपवास आपल्याला पंधरा ऑगस्ट शुक्रवारीच करायचा आहे. आता ज्या महिलांचा वैभव लक्ष्मीचा उपवास असेल किंवा तुम्ही इतर शुक्रवार वगैरे देवी आईचे वगैरे करत असाल, मग दोन उपवास एकत्र केलेले चालतील का? तर हो चालतील. मग काय करायचं आहे, तुमचा देवी आईचा उपवास असेल, तुम्ही देवी आईची वैभव लक्ष्मी व्रत असेल किंवा इतर व्रत असतील तुमचे, तर संध्याकाळी पूजा वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही जो देवी आईला नैवेद्य दाखवलेला असेल, खडी साखरेचा असेल, दूध साखरेचा असेल, तो नैवेद्य खाऊन घ्यायचा आहे. देवी आईला बोलून घ्यायचा आहे तुम्हाला की मी हा तुझा प्रसाद खाऊन उपवास सोडत आहे. आणि तुम्ही पुन्हा म्हणजे उपवास कंटिन्यू करायचा आहे आणि रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा के साजरा केल्यानंतर आपण जो श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य तुम्ही रात्री एक वाजेपर्यंत खाल्ला आणि मग उपवास सोडला तरीही चालेल. म्हणजे असे दोन्ही उपवास तुमच्याकडून घडणार आहे. महिलांनो, तुम्ही फलाहार वगैरे रात्री घेऊ शकतात. म्हणजे तुम्ही देवी आईची पूजा केली, देवी आईचा नैवेद्य प्रसाद म्हणून खाल्ला आणि नंतर फलाहार घेतला तुम्ही तरीही चालेल. मग तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा केल्यानंतर रात्री साडेबारा पाऊण वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत उपवास सोडला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही उपवास करू शकतात. श्री कृष्ण म्हणजे वीर पुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी, मुत्सही, विजयी योद्धा, धर्म साम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल, भक्ताभिमानी, ज्ञानी यांची जिज्ञासूंची इच्छा पूर्ण करा करणारा जगद्गुरू म्हणजे श्रीकृष्ण. बघा किती सुंदर भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे श्रीकृष्ण. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्म उत्सव साजरा करत असतो. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. दरवर्षी हा जन्मोत्सव आपण सर्वच अगदी थाटामाटाने साजरा करत असतो. तुम्हाला जर यावर्षी तुमच्या घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची असेल, म्हणजे पहिल्यांदाच साजरी करायची असेल, तर तुम्ही पाळणा आणून वगैरे सर्व अगदी छान अशी थाटामाटाने कृष्ण जन्मोत्सव तुम्ही घरात साजरा करू शकता. आधी तुमच्या घरात कुणीच साजरा केलेला नसेल, मग तुम्ही करावा का नाही तुम्हाला मनात प्रश्न पडलेला असेल तर करू शकता. देवांचा जन्म आपल्या घरात आपण करणार आहोत, म्हणजे आपण हा उत्सव आपल्या घरात साजरा करणार आहोत. याने काहीही वाईट होणार नाही, उलट तुमच्या घरात सुख ऐश्वर येणार आहे, अखंड लक्ष्मी नांदणार आहे आणि तुमचं घर गोकुळ बनणार आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा ज्यांच्या लेकरा बाळांच्या घ अडीअडचणी येत असतील आयुष्यात वगैरे, तर या लोकांनी सर्वांनीच हा जन्म उत्सव साजरा करायचा आहे. पण अशा व्यक्तींनी म्हणजे मुलांना काही अडीअडचणी असतील, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही आणि तुम्ही आधी कधीच तुमच्या घरात हा जन्म उत्सव साजरा केला नसेल आणि तुम्हाला या वर्षी करायचा असेल तर अगदी आनंदाने उत्साहाने हा सण साजरा करायचा आहे. पंधरा तारखेला अगदी अकरा वाजेपासूनच तुम्ही तयारीला सुरुवात केली. रात्रीच्या अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ही तिथी प्रारंभ होणार आहे. तुम्ही लगेच पूजेची तयारी करून घेतली, पूजेसाठी छान तयारी करून घ्या. ज्यांना संतान प्राप्ती हवी असेल तर तुमच्या घरात कृष्ण जन्माष्टमी मनोभावे साजरी नक्की करा.
रात्री बारा वाजेच्या आतच आपल्याला पूजेची मांडणी करून ठेवायची आहे. बरोबर बारा वाजता आपल्याला सेवेला पूजेला सुरुवात करायची आहे. प्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होत नाही. आता प्रत्येक आईने मी तुम्हाला सांगितलंच, एक दिवा आपल्याला घरात या ठिकाणी लावायचा आहे. तर काय करायचं महिलांनो, दाराशी सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्याकडं एवढे दिवे नसतील तर तुम्ही मातीच्या पंत्या घेतल्या तरीही चालेल. फूल वाट टाका आणि थोडं थोडं तूप टाका, जेणेकरून एक साडे पाऊण वाजेपर्यंत तो दिवा चालू राहील. म्हणजे कृष्ण जन्मोत्सव झाल्यानंतर तो दिवा शांत झाला तरीही चालेल, पण तोपर्यंत तरी आपल्या घरात दारात दिवे नक्की चालू ठेवा. दाराशी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. लख लक्ष्मी तुमच्या घरात अखंड नांदेल. एक दिवा तुपाचा तुळशीजवळ नक्की लावा महिलांनो. आणि देवघरात तुम्ही जिथं पूजा मांडणी केलेली आहे तिथं तो एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही जर देवघराच्या जर असं बाजूला पूजा मांडणी केली असेल आणि देवघरात सुद्धा तुम्ही एक तुपाचा दिवा लावला तरीही चालेल. असे तीन चार ठिकाणी तुपाचे दिवे जरूर लावा. मातीच्या पंत्या वापरल्या तरीही चालेल. महिलांनो, ह्या गोष्टी नक्की करा. रात्री बारा वाजता आपल्या मुख्य दाराशी एक दिवा लावा, तुळशीजवळ एक दिवा लावा. आता तुम्ही एकांत ठिकाणी राहता, दाराशी नाही, तुम्हाला दार नाही उघडता आलं, तुळशीजवळ तर आपण लावू शकतो. तुळशीजवळ एक तुपाचा दिवा कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता प्रत्येक महिलेने नक्की लावा. घर गोकुळ होईल तुमचं. मुलाबाळांना ज्या अडीअडचणी असतील संपून जातील आणि दिवस रात्र तुमच्या लेकराबाळांची, तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होणार आहे. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळणार आहे आणि अखंड लक्ष्मी नारायणांची तुमच्या घरादारावर कृपा होणार आहे. म्हणून तुळशीजवळ एक दिवा तुपाचा जरूर लावा. जिथं पूजा मांडणी केलेली आहे तिथे एक दिवा लावा. आपल्या देवघरात दिवा लावायचा आहे. प्रत्येक दिव्याची हळदी कुंकू वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. एक एक कापूरवडी टाकता आली त्या दिव्यांमध्ये तरीही चालेल. या सुगंधाने सुद्धा आपलं घर पवित्र होतं आणि अशा घरात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त होत असते. आता पूजा मांडणी करताना कुठल्याही पूजेत प्रथम मान असतो आपल्या गणरायाला. प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती असेल तुमच्याकडं, तुम्हाला मूर्ती नसेल ठेवायची, एक सुपारी मांडून घ्या विड्याच्या पानांवर आणि त्या सुपारीची गणपती बाप्पा स्थापन करून हळदी कुंकू फुलं जास्वंद दुर्वा अशी पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं. नंतर बाळकृष्णाची मूर्तीवर तुम्हाला बरोबर बारा वाजता अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालताना महिलांनो थोडीशी केशर असेल तुमच्याकडं तर केशर दुधात मिसळून, केशर दूध मिश्रित पाणी असेल, पाण्यात तुम्ही केशर आणि थोडंसं दूध टाकलं आणि त्या मिश्रणाने जरी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घातला, पंचामृत तयार केलेलं असेल तर पंचामृताने घाला, पण दोन धागे केशरचे असेल तर त्या केशर मिश्रित धाग पाण्याने दुधाने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक जरूर घाला. पैसा नाही तुमच्या घरात अशा गोष्टी कधी घडणार नाही. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात असा हा उपाय, अशी ही सेवा आहे. केशर मिश्रित दुधाने किंवा पाण्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रात्री नक्की अभिषेक घाला. तुम्हाला सेवा करायची आहे अभिषेक करताना, किंवा तुम्ही अभिषेक करून घेतली, मूर्ती स्थापन केली आणि नंतर शांततेत सेवा केली महिलांनो तरीही चालेल. एक वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, एक वेळा स्त्री सुक्त पठण करायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्र एक वेळा का होईना रात्री बारा वाजता, थोडा उशीर झाला, बारा साडेबारा झाले पूजे सेवेला तरीही चालेल, पण एक वेळा पुरुष सुक्त, एक वेळा स्त्री सुक्त आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र नक्की पठण करा. या दिवशी सकाळी रात्री बारा वाजता श्री विष्णू सहस्त्र नामावली यूट्यूबवर का होईना लावून द्या. आपल्या घरात थोड्याशा मोठ्या स्वरात तुम्हाला सर्वांनाच ऐकायचं आहे विष्णू सहस्त्र नामावली जरूर ऐकायचं आहे. जे संतान प्राप्तीसाठी व्रत उपवास करत आहे त्यांनी संतान गोपाळ स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. बाळकृष्णांना अभिषेक घातलेलं तीर्थ सर्वांनी घ्यायचं आहे, प्राशन करायचं आहे. लहान लेकरांना पण द्या. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे ते पती पत्नी सेवा करत आहे ते तीर्थ फक्त त्यांनीच घ्यायचं आहे, दोघांनी, इतरांना कोणाला देऊ नका. आणि तुम्हाला जर संतान प्राप्ती आहे आणि तुम्ही घरातल्यांनी सर्वांनी ते तीर्थ घेतलं, मुलांना पण दिलं तरीही चालेल, पण जे संतान प्राप्तीसाठी सेवा करत आहे त्यांनी दोघांनीच ते तीर्थ प्यायचं आहे. आपल्या मनातील इच्छा बोला आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जरी सेवा नंतर करत असाल शांततेत बसून, पण या मंत्राचा जप करत करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. मुलांना तर हे तीर्थ आवर्जून द्या, मुलांची भरभरून प्रगती होईल. शंखाच्या पाण्याने बाळकृष्णाला अभिषेक करायचा आहे. शंख असेल महिलांनो तुमच्याकडं असेल तर नक्की त्यात पाणी भरून घ्या आणि त्या शंख शंखाच्या पाण्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक जरूर करा. ज्यांच्याकडं शंख नाही त्यांनी असाच पळी पळीने अभिषेक केला तरीही चालेल. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. छान बाळकृष्णाची जशी आपण आपल्या बाळाची स्नान झाल्यावर तयारी करतो अगदी तशाच पद्धतीने पिवळा गंध असेल तुमच्याकडं तर पिवळा चंदनाचा तिलक लावायचा आहे, सुगंधित अत्तर लावून घ्यायचा आहे, वस्त्र घालून तयारी करायची आहे.
बाळकृष्णांची. बाळकृष्णांना पाळण्यात आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी घालायचं आहे आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पाळणा हलवायचा आहे. त्याआधी तुम्ही मूर्ती स्थापन करून दिली, बारा वाजताच पूजेला सुरुवात करायची आहे महिलांनो. त्याचबरोबर तुळस व्हायची आहे. किमान एकशे आठ तुळशीची पानं आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करायची आहे. तुमच्याकडं जास्त तुळशीची पा पानं असतील, एक हजार आठ तुळशीची पानं असतील तर विष्णू सहस्त्र नामावली पठण करत करत या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुळशीचा अभिषेक जरूर करायचा आहे. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी घरातल्या सर्वांनी, कर्त्या महिलेने आणि कर्ता पुरुष ज्या ज्यांनी पूजा मांडणी केलेली आहे, प्रथम त्यांनी बाळकृष्णाचा पाळणा हलवायचा आहे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. खूप छान छान बाजारात बाळकृष्णाचे अलंकार, पाळणे वगैरे मिळून जाईल तुम्हाला आणि तुमचा पारंपरिकरित्या पाळणा असेल त्याचीच सजावट करायची आहे आणि तोच पूजेत ठेवायचा आहे. तुम्ही पहिल्यांदाच पूजा मांडणी करत असाल तर तुम्ही विकत नवीन पाळणा आणू शकतात. देवांची मूर्ती छान अशी पाळण्यात स्थापन करायची आहे. हळद, कुंकू, फुलं, अक्षता, तुळशीचा अभिषेक करून एकशे आठ तुळशी पत्र का होईना या दिवशी जरूर अभिषेक करा देवांना. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बाळा बाळाचा पाळणा हलवायचा आहे बाळकृष्णाचा. आणि हे तीन नैवेद्य खूप महत्त्वाचे असतात. म्हणजे पहिला नैवेद्य पोह्यांचा काला, दही पोहे, त्यात भिजवलेली चणा डाळ, डाळिंब, कोथिंबीर हे सर्व मिक्स करून पोह्यांचा काला करायचा आहे. महिलांना माहीतच असेल या प्रसादाला खूप महत्त्व आहे. दुसरा म्हणजे लोणी साखर. तुम्ही ताज्या दुधावरील साय आणि त्यात साखर घालून घेतली, या नैवेद्याला पण खूप महत्त्व आहे. तिसरा नैवेद्य पंजिरी, म्हणजे धने साखर आणि त्यात ड्रायफ्रूट वगैरे टाकतो आपण, अशी पंजिरी. धनधान्याला कधी कमी राहणार नाही अशी पंजिरीचा नैवेद्य पण दाखवायचा आहे. तुमच्याकडं पाच प्रकारची फळं आणलेली असतील महिलांनो किंवा एक प्रकारचं फळ असेल, तुम्ही नैवेद्यात जरूर ठेवायचं आहे. खूप महत्त्वाचे आहे हे नैवेद्य. भगवान श्रीकृष्णांना त्यांचे प्रिय मित्र सुदामा जेव्हा पहिल्यांदा भेटायला आले, त्यांनी हाच नैवेद्य पोह्यांचा काला घेऊन आले होते आणि आवडीने श्रीकृष्णांनी ते पोहे ग्रहण केले, खाल्ले होते. श्रीकृष्णांनी सुदामाचे सात जन्मांचे दारिद्र्य दूर केले होते. म्हणून हा पोह्यांचा काला नैवेद्यात असायलाच हवा. प्रत्येक नैवेद्यावर तुळस नक्की ठेवा महिलांनो, आठवण राहिली नाही असं करू नका. एक एक तुळशीचं पान का होईना, जो नैवेद्य तुम्ही फळांवर सुद्धा एक तुळशी पान ठेवायचं आहे आणि मग नैवेद्य दाखवायचा आहे, तेव्हाच आपला नैवेद्य स्वीकार होणार आहे आणि पूर्ण होणार आहे. कृष्ण जन्माष्टमी पूजेनंतर हा सर्वांनी प्रसाद आनंदाने खायचा आहे. आरती करायची आहे. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पाळणा हलवल्यानंतर नैवेद्य वगैरे सर्व नीट पूजा करायची, आरती करायची आहे सर्वांनी.
बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बाळाचा जन्म झाल्यावर श्रीकृष्ण जन्म झाला हो, श्रीकृष्ण जन्म झाला हो असं बोलून प्रसाद वाटायचा आहे सर्वांना. महिलांनो, तुम्हाला बाळकृष्णाची गाणी येत असेल कृष्ण जन्माष्टमीची, ती बोलला तुम्ही तरीही चालेल, किंवा तुम्ही यूट्यूबवर वगैरे लावून दिली हलक्या आवाजात, बारीकशा आवाजात तरीही चालेल. काही ठिकाणी काकडीमध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवतात आणि बारा वाजता ती मूर्ती बाहेर, बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ती मूर्ती बाहेर काढतात आणि अभिषेक वगैरे घालून पाळण्यात घालत असतात बारा वाजता. ही सुद्धा काही ठिकाणी प्रथा आहे. म्हणजे जसा आई मुलाला जन्म देते तशाच पद्धतीने काकडीतून बाळकृष्णाची मूर्ती आधीच काकडीमध्ये ठेवली जाते नीट, आणि मग काकडी हा सुरीने वगैरे न कापता हातानेच काकडी कापली जाते आणि हळूच अलवा अल अलगद बाळकृष्णाची मूर्ती काढून अभिषेक घालून मग पाळण्यात स्थापन केली जाते. अशा पद्धतीने सुद्धा काहींची प्रथेनुसार बाळकृष्णाचा जन्म करतात. तुम्ही जशा पद्धतीने पारंपरिकरित्या कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव रात्री बारा वाजता साजरा करत असाल तशीच पद्धत करायची आहे. कुणी सांगतंय म्हणून कुठलीही प्रथा लावून घेऊ नका. तुमच्या म्हणजे घरातील वडी वडिलोपार्जित जसा हा उत्सव साजरा करतात तशाच पद्धतीने करायचा आहे. कधी कधी बघा आपली मुलं घरात दूध दही खातात, थोडंसं तोंडाला राहून जातं मुलांच्या, तर आपण सुद्धा म्हणतच असतो माझा कृष्ण ग बाई, माझा गोपाळ ग बाई. तशाच पद्धतीने रात्री गोकुळ अष्टमीच्या रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सर्वांनी पाळणा हलवायचा आहे. सर्वांनी मिळून आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि श्री वि विष्णू श्रीकृष्णांच्या सेवा करायच्या आहे. मी तुम्हाला स्रा सांगितलं, पुरुष सुक्तमची सेवा करा, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्र महिलांनो नक्की पठण करायचं आहे तुम्हाला या दिवशी. माझ्या दादांनी जरी पठण केलं, लहान लेकरं आहे, महिलांना नाही जमत, दादांनी सुद्धा ही सेवा केली तरीही चालेल. त्याचबरोबर भगवद्गीतेतला पंधरावा अध्याय जरूर वाचायचा आहे. गीतेची अठरा नावे घ्यावी. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिंदानंदा, भगव भवग्नी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ, ज्ञानमंजरी अशी ही गीतेची अठरा नावे आहे. हा मंत्र किमान एकवीस वेळा पठण करायचा आहे. तुम्ही कुठली सेवा करा किंवा नका करू, पण एकवीस वेळा महिलांनो, दादांनो, एकवीस वेळा या मंत्राचं पठण जरूर करायचं आहे. तुम्हाला मंत्र सांगते, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. पुन्हा सांगते, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः.
या मंत्राची एक माळ केली तुम्ही अतिशय उत्तम. नाही जमलं तुम्हाला तर एकवीस वेळा तरी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पाळणा हलवताना या मंत्राचा जप जरूर करा. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. सर्व सेवा झाल्यानंतर उपवास सोडू शकता महिलांनो. तुमचे दोन उपवास एकत्र असतील, तुम्ही रात्री संध्याकाळी तुमच्या देवी आईची, आपल्या वैभव लक्ष्मीचं व्रत असेल तुमचा किंवा इतर व्रत असतील तुमचे, तर तुम्ही संध्याकाळी देवी आईचा प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडला असेल, म्हणजेच खडी साखर दूध साखरेचा नैवेद्य खाऊन उपवास सोडलेला असेल तर रात्री एक वाजेपर्यंत तुम्ही बाळकृष्णाचा जन्म झाल्यानंतर जो नैवेद्य आपण बाळकृष्णाला दाखवले ते पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. ज्या महिलांना एवढ्या रात्री उपवास सोडायचा नसेल, तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा सोळा तारखेला दोन्ही उपवास सोडले काहीही हरकत नाही. पण रात्री थोडासा प्रसाद, आपण तर प्रसाद घेतल्याशिवाय झोपणार नाही, म्हणून बाळकृष्णाला जे नैवेद्य दाखवले असेल, लोणी साखर पंजिरी किंवा पोह्यांचा काला, तो नैवेद्य खाऊन सुद्धा तुम्ही महिलांना उपवास सोडू शकता. तुमचे दोन्हीही उपवास लागू पडणार आहे. कृष्ण जन्माष्टमीची जी पूजा मांडतो आपण त्याची उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी करायची आहे. तुमच्या घराजवळ जर कुठली दहीहंडी फोडत असेल तर त्याचे दर्शन घेऊन घ्यायचे आहे. दहीहंडी उशिरा फोडत असतील तर मग तुम्ही आधी घरात सकाळी पूजा करून घ्यायची आहे, उत्तर पूजा. तर उत्तर पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. गणपतीची मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल, हळदी हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायची आहे आणि गणपतीची मूर्ती काढून घ्यायची, बाळकृष्णाची मूर्ती तामणात काढून घ्यायची आहे. पुन्हा अभिषेक घालून घ्यायचा आणि देवघरात जिथं आपण दररोज देवांची मूर्ती स्थापन करतो तिथं ठेवून द्यायचे आहे. ज्या सर्व वस्तू घेतलेल्या असतील तुम्ही, पाळणा असेल, वस्तू असतील सर्व देवांसाठी, त्या वस्तू तुम्ही जागच्या जागी ठेवून द्यायच्या आहे. देवांच्या सुपारी मांडली असेल गणपतीची, तुम्ही पुन्हा गणपती मांडाल कुठल्याही पूजेमध्ये तुम्ही ती सुपारी वा वापरू शकता. तुळस वाहिलेली असेल त्यातली दोन पानं महिलांनो आवर्जून काढून घ्यायची आहे. आवर्जून दादांनी काढा, महिलांनी काढा आणि दोन पानं श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपण सर्वांनीच बाळकृष्णांना तुळस अर्पण केलेली असेल त्यातील दोन पानं काढून घ्यायची. त्यातील दोन पानं काढून घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. महिलांनो पाकिटात वगैरे ठेवू नका, आपल्या तिजोरीतच ठेवायची आहे. पुरुष दादांनी सुद्धा पाकिटात पर्समध्ये ठेवायची नाही, आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. एखाद्या कागदात बांधून ठेवली, एखादी पिशवी असेल, एखादा कपडा असेल लाल किंवा पिवळा, त्यात ठेवली तुम्ही तरीही चालेल.
पण दोन तुळशीची पानं तुम्हाला जास्त काढायची असेल तुम्ही काढू शकता. किमान दोन तुळशीची पानं कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री वाहिलेली दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला दोन तुळशीची पानं पूजेच्या वेळी, उत्तर पूजेच्या वेळी काढून घ्यायची आणि आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि तुमच्या तिजोरीत ही पानं ठेवायची आहे. वर्षभर अन्न, धान्य, पैसा, सुख, ऐश्वर, आरोग्य कशालाच कमी राहणार नाही. म्हणून दोन तुळशीची पानं आपल्या तिजोरीत आवर्जून ठेवा. महिलांनो, तुम्हाला वाटत असेल ताई काही पण सांगताय, पण वर्षभर तुमच्या घरात कशालाच कमी पडणार नाही. अखंड लक्ष्मी टिकून राहील. ज्या घरात नारायणांची सेवा होते ते घर सोडून माता लक्ष्मी कधीच जात नाही. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दोन तुळशीची पानं आपल्या तिजोरीत सर्वांनीच ठेवायची आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री एक वाजेपर्यंत तरी रात्री कुणीच झोपू नका. आपल्या घरातले दिवे शांत करू नका. देवघरात तर या दिवशी महिलांनो आवर्जून काळजी घ्या. एक अखंड दिवा चालूच ठेवायचा आहे. पूजेपर्यंत तुपाचे दिवे चालू ठेवा, पण पूजेनंतर ते दिवे शांत झाले तुळशीजवळ आपण तुपाचा दिवा लावणार. आपल्या मुख्य दाराशी, पूजेमध्ये, देवघरात असे तीन चार ठिकाणी तुपाचे दिवे लावणार आहोत. पण तुपाचे दिवे नंतर शांत झाले एक वाजेनंतर, पण आपल्या देवघरात एक अखंड तेलाचा दिवा नक्की चालून चालू ठेवा. दिवा विझणार नाही याची काळजी घ्या. आपल्या श्रीकृष्णांचा, बाळकृष्णांचा जन्म झालेला आहे, त्या ठिकाणी अंधार होणार नाही याची प्रत्येक महिलेने, दादांनी नक्की काळजी घ्या. दिवा चालू ठेवा. रात्री एक वाजेपर्यंत तरी आपल्या घरातले दिवे, लाईट बंद करू नका. कृष्ण जन्मा जन्म होणार आहे आणि आपण झोपणार अशा गोष्टी घडणार नाही. नक्की काळजी घ्या, नाहीतर तुमच्या घरात लक्ष्मी कधी टिकणार नाही. ज्या घरात जन्म उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होतो, तुम्ही पूजा मांडणी करा किंवा नका करू, पण आपण आपल्या देवांचं नामस्मरण तर करू शकतो. जेव्हा कृष्ण जन्म होणार आहे तेव्हा दिवा लावून, आपल्या देवघरात दिवा लावून आपण जन्म उत्सव तर साजरा करू शकतो. तुम्ही पूजा मांडणी नसेल केली पण देवां देवघरात बसून देवांचं नामस्मरण करा आणि मग आपल्याला नंतर झोपी जायचं आहे. एक वाजेनंतर प्रत्येकाने झोपी जायचं आहे.